नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सध्या बदलापूर शहरामध्ये एकंदरीत किती टक्केवारीनुसार मतदान जे आहे ते झालेलं आहे ते आपण बघण्याचा प्रयत्न करत आहोत. प्रभाग वाईज जर आपण बघत असाल तर आता नुकतंच जे आपण एरंजाडचे अपडेट घेतले, आता आपण प्रभाग क्रमांक 1 मध्ये जे आहेत आलेलो आहोत आणि या ठिकाणी नेमकं मतदान किती झालंय ही माहिती आपण घेणार आहोत. तुकाराम म्हात्रे सर आपल्या सोबत असणार आहेत. नमस्कार दादा, काय माहिती द्याल, किती मतदान आतापर्यंत झालेलं आहे?
नमस्कार. माझ्या इकडे 8 बूथ आहेत एकूण. फातिमा स्कूलमध्ये 7 आणि वालवलीला एक 8. त्या 8 बूथची एकूण संख्या आहे 7251 आणि त्यातून आत्तापर्यंत 4500 मतदान झालेलं आहे माझ्या इथे. हा जो आकडा आहे तो 4:30 4:45चा आकडा आहे. अजून एक अर्धा ते पाऊण तास शिल्लक आहे, तर बघूया अजून पुढे किती आकडा होत आहे. मतदारांचा कल शिवसेनेच्या बाजूने आणि शिवसेना ही नेहमीच आग्रही असते. लोकांच्या कामात व्यस्त राहणं, पब्लिकचं काम करणं, यासाठी शिवसेनेचं जे कार्य आहे ते आज नक्की मतदानाच्या पेटीतून नक्की ते दिसून येईल.
काय वाटतं, जसं आपण सांगितलं 4500 आणि 7000च्या जवळपास जी संख्या आहे म्हटल्यावरती 80% वर मतदान या ठिकाणी बघायला मिळेल का?
साधारणतः माझा अंदाज आहे तेवढा 75 ते 80% हा मतदान होईल माझ्या वार्डात.
आपल्या प्रभागात काही अडचणी आल्या का? जसं बाकीच्या प्रभागांमध्ये आम्ही बघितलं की ईव्हीएम मशीन जे आहेत अर्धा अर्धा एक एक दीड दीड तास बंद होत्या, आपल्या इथे तसं काही झालं का?
माझ्या इथं कोणती अडचण नाही, पण प्रशासनाने मला वाटतं पोलिसांना जास्त दबाव दिलेला आहे. उमेदवार असून सुद्धा उमेदवारांना आतमध्ये जाणं अलाव दिलं नाही आणि बऱ्याच ठिकाणच्या ह्या तक्रारी येत होत्या की जर काय मशीनचा घोल आहे, दुबार नावं आहेत, बोगस मतदान आहेत, तर मला वाटतं जे प्रशासन आहे त्या प्रशासनाने कुठेतरी पोलीस यंत्रणेवर हा दबाव ठेवलेला असं आजच्या दिवशी तरी दिसून आलं. का तर उमेदवारांना सुद्धा जाणं बंदी केले. हे जर कोणत्याच कायद्यात नाहीये की मतदारांना म्हणजे मतदारांच्या ठिकाणी लोकप्रतिनिधींनी जाऊ नये असं स्ट्रिक्टली पोलीस प्रशासनाने बंदी घातली होती.
धन्यवाद दादा. थोडा काही वेळ राहिलेला आहे, बदलापूरकरांना काय सांगाल, काय आव्हान कराल मतदार राजाला?
काय नाही, शेवटचा अर्धा तास राहिलाय. जितके मतदार येतील त्यांनी मतदान करावं आणि आपल्या लोकशाहीचा हक्क बजवावं. कारण तुम्हाला अधिकार दिलाय, हा अधिकार मागच्या 5 वर्षात कोरोना पिरियडमध्ये नव्हता आणि आता तो म्हणजे 10 वर्षानंतर तुम्हाला आलेला आहे, तर तुम्ही ही संधी सोडू नये अशी माझी विनंती आहे.
धन्यवाद. बघत रहा आपले बदलापूर. निवडणुकीचा जो निकाल आहे तो 21 तारखेला लागणार आहे, त्यामुळे उद्या कोणीही वाट बघू नका, मात्र आज या आणि मतदान नक्की करा. धन्यवाद.